ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या या संजीवन समाधीचा रथोत्सव आहे, 77वा रथोत्सव आहे आणि त्यानिमित्तानं मला इथं आमचे सहकारी आमदार माननीय महेश दादा आणि ट्रस्टचे डॉक्टर साहेब आपले सुरेशजी जाधव आणि सर्वांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आज सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रात पुढं काम करण्याला सुरुवात ही आम्ही सगळ्यांनीच केली आहे आणि नक्कीच आज ज्या जबाबदाऱ्या राज्यामध्ये मंत्री म्हणून माझ्यावर दिल्यात त्या जबाबदारीच्या माध्यमातून आणि माझ्या विभागाच्या माध्यमातून या देवस्थान आणि पुसेगाव गावासाठी जे काही सुविधा देता येईल तो प्रयत्न माझा राहील. थोडंफार आता जी चर्चा झाली की रिंग रोडच्या बद्दल काहीतरी निर्णय झाला पाहिजे, कारण त्यासाठी पण मी महेशदादा आणि आम्ही प्रयत्नशील राहू. माझी विनंती हीच आहे की ग्रामस्थांनी पण आम्हाला सहकार्याची भूमिका घ्यावी, कारण नुसतं म्हणजे एकतर्फी काम होऊ शकत नाही. सर्वांनी सहकार्य केलं तर स्पीडनं हे काम होऊ शकतं आणि नक्कीच महेशदादांबरोबर दादांच्या मार्गदर्शनाखाली आज आमदार म्हणून ते इथं काम करतात, त्यामुळे त्यांना बरोबर घेऊन हा प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर आम्ही संपवू.
बाबा या ठिकाणी
मध्ये सुद्धा जी होणारी कोंडी आहे ती कारखान्याची जी ऊस वाहतूक चालू होती त्याच्यातनं जास्त होती, पण त्याच्यासाठी पण काही मार्ग म्हणजे योग्य काय पर्याय काढता येतात का, त्याच्यासाठी काही वेगळे उपाय करता येतात का, हा मी थोडाफार अभ्यास करून त्यावर नक्की निर्णय घेऊ. कारण कालच मला वाटतं एक बातमी होती की ते ऊसाच्या वाहतुकीमुळं मुलीचा काहीतरी ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला किंवा असं जे आहे, पण नक्कीच महेशदादांना बरोबर घेऊन कोरेगावच्या पण वाहतूक कोंडीवर आम्ही मार्ग काढू. सार्वजनिक बांधकाम विभाग ह्यात लागेल ती मदत नक्की करू.
ओके.